मित्रांनो, रेस ज्युडिकेटा म्हणजे काय? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. रेस ज्युडिकेटा याबाबत दिवाणी प्रक्रिया संहिता कलम अकरा मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की दोन पक्षकारांमध्ये एखाद्या मिळकतीबाबत किंवा एखाद्या हक्काबाबत संपूर्ण केस चालवून म्हणजे जाबजबाब होऊन मान्य न्यायालयाने त्यांचा अंतिम निर्णय होई दिलेला असेल तर पुन्हा त्याच मिळकतीबाबत किंवा त्याच हक्काबाबत दुसरा दावा दाखल करता येत नाही. परंतु पहिला दावा पूर्णपणे जाब जबाब होऊन म्हणजेच पुरावा होऊन चालवला गेलेला असला पाहिजे. उदाहरणार्थ, वादीने दावा दाखल केला, वादी गैरहजर आहे म्हणून माननीय न्यायालयाने दावा काढून टाकला. वादीने पुन्हा त्याच प्रतिवादी विरुद्ध त्याच मिळकतीबाबत पूर्वीच्या दाव्यामधीलच मागणी करून दुसरा दावा दाखल केला तर रेस ज्युडिकेटा या कायदेशीर तत्वाची बाधा येत नाही व दुसरा दावा कायद्याने चालू शकतो. कारण दावा वादी गैरहजर आहे म्हणून काढून टाकला म्हणजे त्या दाव्याची अंतिम निकाल झाला असे म्हणता येत नाही. अशाच प्रकारची नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.